सतराशे एकसष्टच्या पानिपत युद्धात ज्या सत्तावीस मोहरांचा बखरीत उल्लेख आलाय, त्यापैकी एक मोहोर ही श्रीगोंदा तालुक्यातील होती. पंचहजारी सरदार जानराव वाबळे. करडे परगण्याची ही जहागिरी. म्हातार पिंपरी हे जानराव वाबळेंचे गाव. पानिपतचे युद्धवर्णन असणाऱ्या अनेक जुन्या बखरी व ऐतिहासिक दस्तावेजात सरदार जानराव वाबळे यांच्या महापराक्रमाचे व शौर्याचे वर्णन आलेले आहे. त्यांच्याकडे पाच हजाराचे सैन्य होते. आजच्या लष्करी परिभाषेत ते ब्रिगेडियर म्हणावे लागतील. श्रीमंत महादजी शिंदे यांच्या सैन्यात त्यांचा मोठा दबदबा होता. जानराव यांचे शौर्य अजरामर झाले ते बुऱ्हाडी घाटाच्या रक्षणात. दिवसा कडक ऊन, रात्री कडाक्याची थंडी अशा प्रतिकूल स्थितीचा सामना करीत त्यांनी यमुनातीरी बुऱ्हाडी घाटाचे अनेक दिवस रक्षण केले. दहा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी नजीब खानाचे सैनिक लहान पल्ल्याच्या बंदुका घेऊन बुऱ्हाडी घाटाकडे निघाले. हत्तीवर सोडण्याचे जंबुरे त्यांच्याकडे होते. मराठी सैनिकांकडे भाले व तलवारी होत्या. बंदुकांचा मारा चुकवत मराठी सैन्य जानराव वाबळेंच्या नेतृत्वाखाली चिवटपणे झुंज देत होते. याचवेळी जनकोजी यांच्या बाहूमध्ये गोळी लागली. जानराव वाबळे पुढे सरसावले व येसाजी भोईटे यांच्या मदतीने त्यांनी जनकोजी यांना बाहेर खेचले. तेथून सुरक्षित अंतरावर त्यांना नेऊन पोच केले. मराठी सेनापती भाऊराव पेशवेच्या अगदी सोबत व शेवटपर्यंत जानराव होते. मराठ्यांच्या इतिहासात रणवीर दत्ताजी शिंदे यांनी नजीब खानास दिलेले बाणेदार प्रत्युत्तर म्हणजे "बचेंगे तो और भी लढेंगे" या ऐतिहासिक प्रसंगी जानराव सोबतच होते. त्यांनी रोहिल्याचा जोरदार प्रतिकार केला. या संघर्षात यशवंतराव जगदाळे व दत्ताजी शिंदे हे रत्न मराठी सैन्याने गमावले. जानराव हे युद्धात धारातीर्थी पडले नाही, मात्र त्यांनी दाखवलेले शौर्य, शत्रूला दिलेली कडवी झुंज, रणभूमीवरचा पराक्रम सर्व काही अफाट होते. इतिहासकारांनी जानराव यांच्या रणभूमीवरील शौर्याचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केलेला आहे. अशा या नरवीर योद्धयाची भूमी श्रीगोंदा तालुक्यातील म्हातार पिंपरी हे गाव आहे. तीन वर्षापूर्वी या गावात जानराव वाबळे यांची समाधी इतिहासकारांनी शोधून काढली. ही समाधी शोधण्याचे श्रेय श्रीगोंदा येथील शिवदुर्ग ट्रेकर्सचे श्री राजेश इंगळे सर यांना जाते.
ज्या ठिकाणी ही समाधी आहे त्या स्थानिक नागरिक मंदिर समजून आतील मुखवट्यांची नागपंचमीला पूजा बांधत. या मंदिराच्या दर्शनी बाजूस एक शिलालेख आहे. त्यावरील अक्षरे कालौघात दिसेनाशी झाली होती. हा शिलालेख कशाचा आहे याचा मागोवा श्री इंगळे सर यांनी घ्यायला सुरुवात केली. इतिहास संशोधक श्री सदाशिव शिवदे यांनी सर्वप्रथम या शिलालेखाचे वाचन करायचा प्रयत्न केला. तो यशस्वी झाला नाही. नंतर श्री अनिल दुधाने यांनी या शिलालेखाचे वाचन करायचा निर्धार केला. सुमारे दोन वर्ष त्यांनी मेहनत घेतली व अखेर हा शिलालेख वाचण्यात यश मिळवले. अस्सल मराठीत असलेला सहा ओळीतील हा शिलालेख व त्यावरील मजकूर वाचून सर्वजण अवाक झाले. कारण ज्याला आजवर मंदिर म्हणून लोकमान्यता होती ती वास्तू म्हणजे सरदार जानराव वाबळे यांची समाधी निघाली. ऑक्टोबर सतराशे त्र्याहत्तरमध्ये म्हणजे पानिपत झाल्यावर बारा वर्षांनी ही समाधी उभारली गेल्याचे यातून समजले. जानराव वाबळे यांचे सुपुत्र सर्वश्री दौलतराव वाबळे पाटील, मुगुटराव वाबळे पाटील, मानाजीराव वाबळे पाटील यांनी ही समाधी बांधल्याचे यातून समोर आले. वाबळे यांच्या वंशजांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी गावातील जानराव वाबळे यांच्या जुन्या वाड्याचे सुशोभीकरण करण्याचा निर्णय घेतला. विक्रमसिंह वाबळे यांनी मोठा खर्च करून या वाड्याचा जीर्णोद्धार केला. श्री नितीन वाबळे यांनी या कामी खूप मोठा हातभार लावला. ववाबळे परिवाराने आपल्या पूर्वजांच्या स्मृती जतन करण्यासाठी वाड्याचे गतवैभव पुन्हा उभे केले. दोन हजार पंचवीस साली चौदा जानेवारीला पानिपत युद्धाचा स्मरण दिन म्हणून त्यांनी गावात मोठा कार्यक्रम ठेवला. इतिहासकार श्री विश्वास पाटील यांना बोलावले. अभिनेते मकरंद अनासपुरे आले. विविध क्षेत्रातील मान्यवर हजर होते. जानराव वाबळे यांच्या कार्यकर्तृत्वाचे स्मरण करताना सर्वजण भारावून गेले होते. दोन हजार सव्वीस साली देखील असाच जाज्वल्य कार्यक्रम झाला. पानिपत वीरांना श्रद्धांजली अर्पण केली गेली. विस्मृतीत गेलेला इतिहास नव्याने जिवंत झाला. यासाठी तमाम वाबळे परिवाराने दाखवलेले ऐक्य व उत्साह यामुळे हे शक्य झाले. चंद्र सूर्य असेपर्यंत जानराव वाबळे यांच्या या महापराक्रमाची गाथा दरवर्षी गायली जाईल. चौदा जानेवारी हे त्यासाठी निमित्त असेल. श्रीगोंदा तालुक्याचा असाच गौरवशाली इतिहास व नवनवीन रंजक माहितीसाठी पाहत रहा shrigondanama. जय हिंद, जय महाराष्ट्र.